मराठ्यांनी ज्यांना ज्यांना गाडले त्यांची प्रतीकं उखडून चालणार नाही. उलट आपण जगाला ओरडून सांगितलं पाहिजे की आम्ही कोणाकोणाला गाडले. शाळेपासून लहान मुलांना दाखवलं पाहिजे की स्वराज्यावर चाल करून आलेल्या Aurangzeb आला महाराजांनी याच मातीत गाडला, अशी स्पष्ट भूमिका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घेतली. राज ठाकरे यांचा पाडवा मेळाव्यातील भाषणानंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी देखील आक्रमक भूमिका घेऊन छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहून Aurangzeb आच्या कबरीचे सुशोभीकरण त्वरित काढण्याची मागणी केली. छत्रपती संभाजीनगरचे मनसे जिल्हाध्यक्ष सुमित खांबेकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं. मराठ्यांना संपवायला निघालेला Aurangzeb येथे गाडला असा बोर्ड Aurangzeb आच्या कबरीच्या जवळ लावा, तसेच कबरीवर शाळेच्या सहली काढण्याचे आदेश द्या, असे पत्रात म्हटले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुढीपाडवा मेळावा शिवाजी पार्क मुंबई येथे पार पडला. यावेळी दिलेल्या भाषणात राज ठाकरे यांनी सध्याच्या परिस्थितीवर, इतिहासावर आणि गलिच्छ जातीय राजकारणावर प्रकाश टाकला. चुकीच्या गोष्टींवर सडेतोडपणे टीका केली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे आमच्या संभाजी महाराजांना अमानुषपणे क्रूरपणे मारणाऱ्या Aurangzeb आची कबर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार Aurangzeb नष्ट करू शकलाच नाही, परंतु तो स्वतः इथे पवित्र भूमीत गाडला गेला. तो आमच्या धर्मावर उलटला होता, आमची मंदिरे पाडत होता, आमच्या आया बहिणींची आबरू लुटत होता. तो इथेच संपला, हा इतिहास आहे. अशा परिस्थितीत त्याच्या कबरीजवळ जर सजावट असेल तर ती सजावट त्वरित काढून टाकण्यात यावी. ती नुसती कबर दिसली पाहिजे. यापुढे कुठलाही सरकारी खर्च येथे होता कामा नये, जसे की रंगरंगोटी, दुरुस्ती, बांधकाम काहीच नको. तसेच इथे एक बोर्ड लावण्यात यावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला Aurangzeb इथे गाडला गेला. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व शाळांच्या शैक्षणिक सहली तेथे आयोजित करण्यात यावा, जेणेकरून आमच्या पुढील पिढीला आणि जगाला हे कळले पाहिजे की आम्ही कुणाला गाडले आहे. त्याचप्रमाणे येथे सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात यावे, जेणेकरून जो कोणी त्या कबरीवर फुल चादर चढवण्यात येईल त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आमच्या मागणीचा विचार करून यावर तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी, अशी विनंती मनसेने जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहून केली आहे.